सर काय म्हणायचं ते पण सांगा.
हं? नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आपण आलोय कोल्हापूरमध्ये. तर आता कोल्हापूरकरांना विचारू की त्यांना ट्रेनिंग कसं वाटलं. तर सुरुवात आपण इकडून करूयात. सर, तुम्हाला कशी वाटली ट्रेनिंग?
ट्रेनिंग मस्त वाटले सर.
थोडं जोरात बोला, म्हणजे कसं.
एक नंबर, एक नंबर वाटले ट्रेनिंग सर.
अं, याच्या आधी कुठे ट्रेनिंग घेतलं होतं तुम्ही?
नाही नाही, कुठेही घेतले नाही.
अं, कोंबडी पालन करता तुम्ही याच्या आधी?
कुक्कुटपालन करतोय आधी.
अं, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत होते?
हो, होते ना.
आता कसं वाटतंय, येऊ शकतात प्रॉब्लेम?
आता ते हां, प्रॉब्लेम आता येऊ शकणार नाही शंभर.
फायदा होतोय ना?
होणार शंभर.
ओके, ठीक आहे. सर, तुम्ही कुठून आलात?
सर, मी पण सांगलीवरून आलेलो आहे. मस्त वाटलं सर ट्रेनिंग.
सांगली.
तुमचे औषधाचे नियोजन, प्रत्येक रोगी कोणते इंजेक्शन कुठे द्यावे, सर्व समजले.
अच्छा. हं, हं.
काहीच माहीत नव्हते ते आज समजले.
समजलं ना?
धन्यवाद सर.
अं, मॅडम, तुम्ही कुठून आलात?
अ, करा सातारा.
साताऱ्याहून. कसं वाटलं ट्रेनिंग?
मस्त.
चांगलं वाटलं?
हो हो, समजलं.
समजलं बऱ्यापैकी? कोंबड्या आहेत तुमच्याकडे?
हो, आहे.
काय प्रॉब्लेम येत होते?
हो, खूप.
आता येऊ शकतात?
आता नाही येणार. <laughs>
येतील असं नाही, पण ते सोल्युशन त्याच्यावर निघू शकतं तुमचं प्रॉपर असं, खरं आहे की नाही?
हो.
अं, सर, तुम्ही कुठून?
अ, आम्ही पण अ, सातारा पालीहून आलो.
ओके.
ॲक्च्युली आमची दो एक फॅमिली आणि हा मित्र आहे.
हं, हं.
आम्ही दोघांना स- घेऊन आलो, म्हणजे एकत्र जाऊ, सोबत ट्रेनिंग होईल आणि ट्रेनिंग खूप छान होतं.
अच्छा. हं, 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 हं. ओके. अं, तुम्ही कुठून आलात?
सर, साताऱ्यावरून आलो आहे. ट्रेनिंग खूप छान होतं, मस्त होतं, शिकायला खूप भेटलेलं आहे.
अं, कस कसं वाटलं? अं, यूट्यूबला बघताय माझे व्हिडिओ की इंस्टाग्रामला बघताय?
नाही, यांनी ओळख करून दिली होती, नंबर दिला होता, त्याच्या त्याच्या थ्रू आलो होतो आणि आज छान ट्रेनिंग झालं आज.
अच्छा. हां हां. ओके, कसं वाटलं? काही अं, म्हणजे तुमचे डाऊट होते ते क्लिअर झाले का?
डाऊट होते ते क्लिअर झाले. आता इथून पुढे काय डाऊट येतील ते पण मदत होईल त्याच्यामध्ये.
ओके. ओके. अं, सरांकडे द्या. तुम्हाला कसं वाटलं ट्रेनिंग?
एक नंबर ट्रेनिंग.
हां.
सरांचं मी एक वर्षापासून सबस्क्रायबर आहे आणि जीत यूट्यूब चॅनेल आहे सरांचं, खास करून सचिन सरांचं, तेव्हापासून बघतो.
हां. हं,
आणि पाठीमागे काय झालं होतं, कोंबडी आजार झाली होती. आजार झाल्यामुळे सरांना काही एस एम एस केला मी व्हॉट्सअपवर, त्याने लगेच रिप्लाय दिला.
हं, हं,
त्यामुळे का नाही सरांचं मी हे ट्रेनिंगसाठी आलो इथं.
हं. कुठून आलात तुम्ही?
मी मी तालुका लोहारा, जिल्हा उस्मा उस्मानाबाद या ठिकाणाहून आलेलो आहे.
अच्छा. ओके, उस्मानाबाद आलात.
हं.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी मूळचा कोल्हापूरचा आहे.
अच्छा.
मी तुमचा सर गेले सहा महिने झाले यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला फॉलोअर्स आहे.
हं, हं,
ते तुमचे व्हिडिओ बघून मनात एक करण्याची जिद्द आली, पण मी पण ह्यात नवीनच आहे.
हं, हं.
तुमच्याकडून आज भरपूर काय काय शिकायला मिळालं. तर मला आशा आहे की बाबा मी हे तुमचं बघून आणि हे योग्य ते मार्गदर्शन घेऊन मी खूप उंचावर, माझे मला जिद्द आहे की मी खूप वरती जाईल. धन्यवाद.
ओके, ओके, ठीक आहे. अं, तुम्ही कुठून आलात सर?
गारगोटी, कोल्हापूर.
कोल्हापूर. कसं वाटलं ट्रेनिंग?
ट्रेनिंग खूप छान वाटलं.
कोंबड्या आहेत तुमच्याकडे?
आहेत, तीनशे आहेत.
कसं वाटलं, म्हणजे काय नियोजनमध्ये तुम्हाला काय गडबडी होती तुमची?
नियोजन म्हणजे मी तुमचा इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला होता.
हां.
त्यावरनं ते जरा पंख आमचे कोंबड्या खायत होते, ते कॅल्शियमची बॉटल बिटल ते त्यावेळी बघून मग म्हटलं इथं यावं.
हं, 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 हं. ओके, ठीक आहे. सर, तुम्ही कुठून आलात?
मी सर जयसिंगपूरहून आलो, कोल्हापूर जिल्हा.
हां. कसं वाटलं ट्रेनिंग?
आहे सर, बेस्ट वाटलं, चांगलं झालं. मला जरा थोडं ऑडिट होतं, जरा जरा व्यवस्थित क्लिअर झालीत.
हां. सगळी औषधं वगैरे?
हा, औषधं क्लिअर झाली.
ओके.
अ, थोडक्यात सांगाल तर फायदा होऊ शकतो तुम्हाला ट्रेनिंगचा.
हा, मला थोडा फायदा होऊ शकतो. मी तुमचं इंस्टाग्रामवर
हं, हं. फॉलो केलेलं आहे.
हां आणि.
ओके. अ, सर तुम्ही कुठून आलात?
सर, मी हातकणंगलेवरून आलो आहे, कोल्हापूर जिल्हा.
अ- अच्छा.
अं, मला ट्रेनिंगवाले फार म्हणजे बऱ्यापैकी फरक पडणारच, कारण का लहान पिलांची मरतूक जी होत होती ती आता जरा कवर होईल असं वाटते.
हं. हं.
कारण का लहान मुलां मुलांना ही मेडिसिन कुठली द्यायची, यांना किती मिली द्यायची, बाबा उष्ण टेम्परेचरचं मीटर काय, म्हणजे किती पाहिजे उष्णता किंवा काय, पंख का खाली घेतात, याची प्रॉपर माहिती मिळाली.
हं. हं, हं, हं.
मोठ्या प्रमाणात कुठले आजार होतात, लंगडेपणा काय येतोय, कॅल्शियमची कमतरता कशाने होते, ह्याची औषध कळायला लागली.
हं. हं, हं, हं.
पर प्रॉपर मुक्त संचारमध्ये कशी पाहिजे पक्षी, ह्याची प्रॉपर माहिती मिळाली.
बरोबर. हं, हं.
याचा भरपूर फायदा होईल असं वाटते मला.
ओके. अ, तुम्ही कुठून आलात सर?
मी कर्नाटक निपाणीवरून आलेलो आहे.
अ, कसं
मी आधी पुणेमध्ये ट्रेनिंग घेतलेलं.
अ, बरं वाटलं ट्रेनिंग तुम्हाला?
आहे, बरं वाटलं.
ओके.
त्यांच्यापेक्षा ट्रेनिंग खूप आम्हाला आवडलं.
हं, हं, हं.
एक नंबर आहे ट्रेनिंग.
ओके, ठीक आहे. Thank you. तर सर्वांना ट्रेनिंग आवडलं. अ, ट्रेनिंग छान झालं. ठीक आहे. तर अ, पहिल्यांदाच आपण एक अ, एवढ्या एक साडेपाचशे किलोमीटर आपण अ, ट्रेनिंग ठेवलं, कसा रिस्पॉन्स येतो म्हणून आपण एक ट्रायल बेस म्हणून आलो होतो आपण इकडे. आपले मित्र आहेत आशिष म्हणून, त्यांच्याशी त्यांच्या फार्मवर. ठीक आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ अ, बघितला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.